कोल्हापूर जिल्ह्याला दरवर्षी महापुराचा धोका असतोच, पण यंदाही 15 जुलै ते 15 ऑगस्ट दरम्यानचा पावसाळा किती घातक ठरेल याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. मागील 20 वर्षातील पावसाचा अभ्यास पाहता याच कालावधीत झालेल्या पावसानं महापुराची स्थिती निश्चित झाली आहे. या पार्श्वभूमीवर यंदाही हाच कालावधी किती महत्त्वाचा ठरणार हे पाहणं अत्यंत गरजेचं ठरतंय. जिल्ह्यात 15 जुलै ते 15 ऑगस्ट दरम्यान होणारा पाऊस दरवर्षी लोकांना धास्तावून सोडतो. याच कालावधीत आलेल्या महापुराचा अनुभव जिल्हावासियांनी अनेकदा घेतलाय. गेल्या 20 वर्षांचा पावसाचा डेटा अभ्यासला असता याच महिनाभरात झालेल्या पावसामुळं पूरस्थिती निर्माण झाल्याचं स्पष्ट दिसतंय. या पार्श्वभूमीवर प्रशासनही सतर्क झालं असून संभाव्य पावसाच्या आधारे पूर नियंत्रणाच्या उपाययोजना आखल्या जात आहेत. विशेष म्हणजे या 2 महिन्यात सलग काही दिवस पडणारा मुसळधार पाऊस धोकादायक ठरतोय. गगनबावडा आणि राधानगरी हे पावसाचं केंद्र मानले जाणारे तालुके असून देखील गेल्या 3 वर्षात इथं सरासरीच्या 77%पर्यंतही पाऊस झाला नाही. या उलट पारंपरिकदृष्ट्या कमी पावसाचे तालुके असलेले हातकणंगले आणि शिरोळमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होतोय. गेल्या 20 वर्षात केवळ 7 वेळाच पावसानं सरासरी गाठली आहे. 2005, 2006, 2007 आणि 2019 या 4 वर्षात तर सरासरीपेक्षा 105 ते 150% पाऊस झाला आणि या सर्वच वर्षात महापुरानं कोल्हापूरला तडाखा दिलाय. विशेषतः 2021 हे वर्ष कमी पावसाचं ठरलं, पण तरीही केवळ 15 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीत झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात महापूर आला आणि पंचगंगेची आत्तापर्यंतची सर्वात उंच पाणी पातळी गाठली गेली. या पार्श्वभूमीवर यंदाही हाच कालावधी किती महत्त्वाचा ठरणार हे पाहणं अत्यंत गरजेचं ठरतंय. प्रशासनाकडूनही संभाव्य धोक्यांचा अंदाज घेऊन नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा आदेश देण्यात आलाय.